आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत, चविष्ट आणि सगळ्यांच्या आवडीची bhakarwadi. एका बाउलमध्ये मैदा, बेसन, अजवाईन, सॉल्ट, ऑइल घालून थोडंसं मिक्स करून घ्या. आता यामध्ये पाणी घालून घट्ट असा गोळा करून एक दहा मिनिटं याला रेस्ट देऊया. सारण तयार करण्यासाठी पॅनमध्ये धने, जिरे, तीळ, बडीशेप, खोबरे एक ते दोन मिनिटे छान असे भाजून घ्या. या सारणामध्ये आपल्याला हळद, गरम मसाला, लाल तिखट, आमचूर पावडर, मीठ घालून छान असे मिक्सर करून घेऊया. भाकरवडीचे सारण तयार झाले. आता पिठाचे गोळे करून पातळ पाऱ्या लाटून घ्या. त्यावर चिंचेची गोड चटणी पसरवा आणि आपण जे सारण बनवले आहे ते सारण आणि वरती शेव पसरवा आणि घट्ट असा रोल करा. याचे आता आपल्याला छोटे छोटे तुकडे करायचे आहेत. तुम्हाला जर रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. दोन्ही साईडला आपल्याला याला मध्यम आचेवर डीप फ्राय करायचे आहे. तयार आहे homemade bhakarwadi.